सगळ्यांना शुभ सकाळ, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन छान अशा गावाकडच्या व्हिडिओमध्ये. सकाळचं सुंदर गावाकडचं वातावरण. तर आत्या काय करतायत, दोन तीन दिवस झालं, आज तिसरा दिवस आहे. व्हिडिओ करण करण म्हणते पण मला काय वेळ भेटत नाही आहे. आत्यांचं चालू आहे भाकरी, मी चपात्या घेतल्या बनवून, मग पटपट पटपट मी अशा चपात्या केल्या. त्या दोघांना काय करायला लागतं, वेगळ्या चपात्या करून ठेवायला लागतात. आणि काळ्याने काय केलं आहे बघा, त्या ह्याच्या गमेल्यात पाणी खेळलाय, आता मातीत येऊन बसलाय, आता पूर्ण मातीनं खराब होतो. मग त्यांना एक चा पाच सहा चपात्या करून ठेवल्या ह्या सगळ्यांना, सहा चपात्या आणि बाकीच्या सगळ्या ह्या. आम्हाला जायचं आहे माझ्या मैत्रिणीच्या रानात. आम्ही दोन तीन दिवस झालं कांदा काढला पहिल्या दिवशी, दुसऱ्या दिवशी कांदा हे केला, कालपासून चिरायला चालू केला आहे. आज होईल चिरायचा बहुतेक, आहे का नाही आत्या? तर इकडं मसूरची भाजी पण करून ठेवली, त्याचीच घाई असते सकाळी, त्याच्यामुळं मला व्हिडिओ काय एडिट करायला वेळ मिळत नाही. आणि रोजचं फक्त जेवणाचाच व्हिडिओ येतो, शॉर्ट व्हिडिओ, लाँग व्हिडिओ टाकन म्हणते पण काही वेळ मिळत नाही आहे. आणि रात्री नेमकं एवढं मेहनतीनं जेवण सगळं स्वयंपाक करून झाल्या व्हिडिओ केली. आणि सटवीच्या लग्नाला सतरा विघ्न म्हणतात, ती थोडासा प्रॉब्लेम झाला आहे, ती मला काय चॅनलवर अपलोड करता येत नाही आहे. तर मी करेल वेळ काढून रात्री नक्की. परत अजून भरपूर गुरुवारपासून व्हिडिओ काढून ठेवलेत, पण हे करायला चॅनलवर टाकायला काही वेळ मिळत नाही आहे. ही मेथीची भाजी आत्या काय करतील, तव्यात दोन तीन भाकरी करायच्या राहिल्यात, तेवढी मेथीची भाजी तव्यामध्ये टाकतील. आणि लोणचं काय केलं आहे, भरपूर असं लिंबाचं लोणचं पण आहे, मैत्रिणीला द्यायचं ते घेतले डब्यात हे करून. आता काय करतो, गणेशचा पण डबा वगैरे भरून ठेवायचा आहे. आत्यांच्या भाकरी झाल्या की हे करतो, डबे भरतो, कारण काय होतं आहे उशीर होतोय जायला, जवळच आहे इथं, पण एक पाच दहा पा पाच दहा मिनटं तर लागतात चालत जायला, आहे का नाही ते. म्हणून आता उरकतोय, झाले आता फक्त डबे भरायचे राहिलेत. आता म्हणलं मी तोपर्यंत माझं आवरते, तुम्ही दोन तीन भाकरी चुलीवर करून घ्या. अशी सकाळची दोन तीन दिवस झालं घाईघाई आहे. आणि ह्यांची मस्ती बघायला चपात्या दिल्यात. का रे काळ्या, तो शिळी चपाती खातोय ना, त्याला आवडली नाही. ह्यांना काय करतो आम्ही बिना तेलाच्या चपात्या करतोय, तीच थोडीशी सश्याला टाकली तर सश्याला काही ती आवडली नाही. आणि तिथे कालच्या चपात्या वाळत टाकल्यात, ती सश्याला लय आवडली. ए ससा मारून तुम्हाला, त्या तिला त्रास देतात, ती बिचारी सहन करती. तर त्यांनी काय केलं, सश्यानी शिळी चपाती खाली आणली आहे आणि खात बसलाय. लाले बघा त्याला कसा त्रास देतोय काळ्या. असे दोघं जर आगावेत. ये सशा ये तू खा. सशाचा आता मार खाणार आहे तो, चपाती खातोय बिचारा तिकडे. तर हे बघा काळ्या, नको तसं करू. अरे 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 डोळ्याला लागल, चला इकडे. ऐकत नाही दोघं पण ऐकत नाहीत. त्या बिचारीला लय त्रास देतात, ती काहीच करत नाही. तर चला आता पटपट आवरतो, कारण डबे वगैरे भरायचे आहेत. असं सुंदर सकाळचं छान वातावरण आहे. तर सगळे व्हिडिओ मी आता छान एडिट करीन गुरुवारपासूनचे. आणि तुम्हाला तिकडचे पण मी कांद्याचे चिरताना सगळ्या बायकांचे खूप छान असे व्हिडिओ घेतलेले आहेत, सगळे मी चॅनलवर अपलोड कर म्हणजे हे व्हिडिओ टाकणार आहे.
तर असं. आणि मसूरची भाजी कशी वाटली तेही तुम्ही मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. छान अशी मी तुम्हाला जर मसूरच्या भाजीची रेसिपी पाहिजे असेल तर त्याचा व्हिडिओ मी चॅनलवर नक्की अपलोड करेन. आपल्या आत्यांचा आहे दुसरा चॅनल आहे का नाही आत्या? आत्यांची रेसिपी हा चॅनल आहे, तर त्या पण चॅनलला ह्या चॅनलला जसा सपोर्ट केला आहे तसं चा त्या चॅनलला पण तुम्ही नक्की सपोर्ट करा. मी पोस्टमध्ये टाकलेला आहे त्याची, म्हणजे तुम्हाला ते चॅनलचं नाव हे सगळं हे होईल, कळेलच. आणि तिथे पण जाऊन तुम्ही व्हिडिओ छान छान अशा व्हिडिओ आहेत आमच्या तिथे, तिथे जाऊन तुम्ही नक्की बघा. तर भाज्या क- ही भाजी कशी वाटली ती नक्की सांगा. चला मी आता उरकते, कारण काय होईल खूप उशीर होईल रानात जायला, चालत जायचं आहे. अरे नका रे त्याला त्रास देऊ बघा, दोघं इकडून त्याचा मार खाणार आहे ते. काळ्याला बसलाय फटका. लाल्या तुला खायचा मार त्याचा? नको तसं करू, चल. आणि ससा चिडलाय. हे बघा. आता दोघांना बेल्ट आणायचे. है ना लाल्या, का बॅड सगळं करतोय? ससूला त्रास देतात आमच्या ससू. आणि अरे नको रे, खूप मारेल तो तुम्हाला. हे बघा हे तर येड, हे कसं पाण्यात भिजलंय काळ्या. चला ह्यांच्या नादी लागलं तर मला कामाला जायचं उशीर होईल. आता त्यांच्या झाल्या, माझा व्हिडिओ काढूसपर्यंत भाकरी झाली आहेत. तर मग मी व्हिडिओ चॅनलवर नक्की टाकते, तुम्ही बघा. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओत.